शिनोली गावातील श्री संतोष प्रभाकर तोडकर या दिव्यांग बांधवाला त्याच्याच गाळ्यात भाडोत्री असलेल्या व्यक्तीने मारहाण केली आहे. ह्या संदर्भात घोडेगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तर दिव्यांग बांधव संतोष प्रभाकर तोडकर हे न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासनाला विनंती करत आहेत. पहा संपूर्ण बातमी स्टार मराठी डेली न्यूजवर.
माझं नाव संतोष प्रभाकर तोडकर. मी 49% अपंग आहे. माझी मंडळी अपंग आहे. तरी सदर आमच्याकडे उत्पन्नाचं काही साधन नाही. आमचा एक फक्त दुकानचा साधा गाळा आहे शिनोली गावात रोडला. तरी तो मी एक शुभम मधुकर खामकर या इसमाला भाड्याने दिला होता कॅफे चालवण्यासाठी. तर त्याने काही दिवस चालून त्याच्या नात्यातील अनिता मच्छिंद्र करवंदे यांना तो भाड्याने दिला. त्यांनी भाड्याने दिला. त्यांनी मला सांगितलं सदर मी यांना हे केलं आहे. त्यांनी ते भाडं रखडीत रखडीत डिपॉझिट वजा केलं सगळं. तसं त्यांचे माझ्याकडं बोलण्याची हे बी आहे. त्याच्यानंतर लाईट बिल रखडवलं. लाईट बिल आज 59,000 रुपये आलेलं आहे. तरी त्यांनी ते भरायचं नाही.
तुम्हाला मारहाण कुठे केली?
गाळ्यामध्येच. गाळा उघडला होता. गाळा सामान नेण्यासाठी.
काय काय कुठं कशाने मारलं तुम्हाला?
काठीने मारहाण केली, लाथाबुक्क्याने मारहाण केली. काठीने डोक्यात चार पाच काठे टाकल्या.
पोलीस स्टेशनला FIR दिली, नोंदवली का?
FIR नोंदवलेला आहे. त्याच्यात लिहिलेले अपंगाचे कलमं दिलेली आहेत, काही टाकलेली आहेत त्यांनी. पण अजून कुठल्या प्रकारे त्यांनी प्रोसिजर केलेली नाही. हा हात फ्रॅक्चर झाला आहे माझा साधारण. त्याच्यात त्यांना सामान तुम्ही नेऊ नका, लाईट बिल क्लिअर करा असं मी त्यांना सांगितलं असता त्यांनी मला मारहाणीला चौघांनी सुरुवात केली. चौघंजण आले होते तिथं. चौघांनी मारहाण केली मला. तर त्याच्यात इथं माझा हात फ्रॅक्चर झालेला आहे ह्या भागात. इथून पूर्ण प्लॅस्टर आहे मला व पायाला मारहाण लागले, डोक्याला टेंगुळ आले होते. या दिवशी मी डॉक्टरांना दाखवलं. सर्टिफिकेट आहे माझ्याकडे पूर्ण फ्रॅक्चरचं रिपोर्ट, कॉम्प्युटरचे हे पूर्ण रिपोर्ट आणि सर्टिफिकेट डॉक्टरांचं बी आहे. हां सर, तर याच्यात मला न्याय मिळेल का?
स्टार मराठी डेली न्यूजकरिता कार्यकारी संपादक नंदू बोराडे. बातमी शिनोली, पुणे.